लाडूला त्या रूममध्ये घेऊन गेली. लाडू मला निघून लाडूला ना आठ ते दहा चम्मच दूध पा पाजायचं आहे आणि एक डायपर चेंज करून झोपल ती. सकाळी उठली लवकर. पडलेली दिसली का ही एक बॅग आणि इथे एक बॅग दिसली का? दोन बॅगा. जाएगी आज मम्मा जाएगी, आप पापा के पास रहोगी. आप मला ना इतकं ते दोन चार दिवसापासून ना माझा खटकलं आहे की माझा बॅग काय, माझा बॅकग्राऊंड आहे. तुम्हाला जरा पण काही वाटत नाही का हो? माझं हे लग्न कसं झालं, माझे मिस्टर मला कुठे भेटले आणि आणि ही पप्पाला घेऊन इकडे येऊन झोपली. याला उठू का पप्पाला? पप्पा उठिये. पहिली बायको कुठलची होती माझ्या मिस्टरांची, जी पहिली बायको होती ती कुठं होती? बॅग खराब हुआ दीदी. एक, दो, इथे तीन. हे बघा, हे पण फेकून दिलं सगळं. हे बघा, इकडं फेकून दिलं सगळं. मावशीने काल फ्रीज बंद केलं होतं आणि परत तिनं ऑन करायचं विसरली, त्याच्यामुळे सगळं दूध माझं खराब झालं आज. देखो दीदी, ये भी खराब हुआ, एक पानी पानी होगा. ये भी ठंडा है ही नहीं ना फ्रिज, तो खराब तो हो गई ना. ये भी फेंक दो, खराब हो गया, सब पानी ये हो गया. कितना नुकसान दीदी, कितना नुकसान. लो, इसको भी फेंक दो, ये भी खराब हुआ. दही भी फेंक दो, खराब. काय या मावशींना बोलायचं. ये मसाला भी खराब हुआ होगा अंदर का. का काल सकाळी ह्यांनी हे फ्रीज आवरलं ना, ह्यांनी काय केलं, बंद केलं आणि परत ऑन करायचं विसरून गेलाय. किती सामान माझं खराब झालं. बघू, मी मसाला करून ठेवलेला आहे याच्यामध्ये, खराब पण झाला का हा पण? दीदी, खराब हो गया, बदबू मार रहा है इसका. ये भी फेंक दो, फेंक दो, वो खराब हो गया. बंद किया ना, दो दिन बंद रहा ना फ्रिज, हमने देखा नहीं. उठिए बेटा, उठिए बेटा, आओ. <laughs> ते पिक्चरवाले ऍक्टिंग केली. कशी ऍक्टिंग केली दाखव, परत कर, फिर से करो. सुबह हो गई. <laughs>
मैं पापा के पास आ रही हूँ.
हां, पापा आहे बाहेर. इकडे मावशी कपडे वाळत टाकताय बाहेर. हे बघा, धुवून ठेवलेत मी.
पापा के पास आ रही हूँ.
हा,
पापा के पास.
सकाळी सकाळी आलं इकडे सामान. लाडूचे डायपर नव्हते, थोडं थोडं सामान मागवलं आहे, बिर्याणी तांदूळ. हे बघा, मी करते ब्रश. बघा पप्पावर प्रेम, सकाळी सकाळी पप्पाच्या कडेवर. ऐ पप्पा माझे, उतर पप्पा माझे. हा हे बघा, सकाळी सकाळी तिचं असं असते, अर्धा तास तिच्या पप्पाला सोडत नाही ती. या दोघांना मी तिकडनं उठवलं आणि ही पप्पाला घेऊन इकडे येऊन झोपली ह्या रूममध्ये. हा, आणि खुशाल तुम्ही पण झोपले का हो? तोंडावर घेऊन? ए उठा चला, साडेनऊ वाजले, उठा उठ ये. पप्पाला, हा पप्पाला उठू नको म्हणते ते बघा, पप्पाला उठू का? पप्पाला, पप्पा उठिये, उठे पापा उठे. अजून जागतीये. अगं उठव की पप्पाला. <laughs> पप्पा उठाव. अगं किती वेळ झोपायचं, किती वेळ झोपायचं? साडेनऊ वाजले की सकाळचे. हे बघ बाहेर बघ कसं झाले, मस्तपैकी ऊन आले. उठा, कवळ्या कवळ्या उन्हात बस, चला मस्त थंडीचं, चला. अ उठा हो, तुम्ही पण काय काय तिच्या नादाने झोपलेत. तर आता वाजले आहे दहा आणि मी फटाफट थोडंसं भात डाळ बनवलं आहे. लाडाच्या पप्पांना फार भूक लागली, बोलले मला जेवायला दे. आणि इकडे आपल्या मावशी करताय ठीक सगळं सामान आलेलं. चला उठा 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 उठा, ब्रश केला आहे का? उठा, घ्या तुम्हाला आणलं जेवण. तर इकडे बनवत आहे मी मटण. हे बघा, रेसिपी दाखवणार नाही कारण की ह्याची रेसिपी मी तुम्हाला पहिले दाखवलेली आहे एका व्हिडिओमध्ये. हे बघा, अगोदर मी असं आहे ना फ्राय करून घेत असते थोडंसं, नंतर मग भाजी बनवते. लाडूचा नाश्ता झाला आहे, आता मी लाडूला आंघोळ घालते, हो की नाही? थांब
Thank you मम्मा, तुमने हमारा खाना खिलाया.
अगं बाई, एक मिनिट बेटा. चला, तर आता लाडूचा नाश्ता झाला आहे. आता लाडू छान छान आंघोळ करणार, कपडे चेंज करणार, हो की नाही? आणि झोपी जाणार. मग मला थोडंसं बाहेर जायचं आहे आज.
मैं मोबाइल देख रही हूँ.
आप पापा के साथ रहना, हाँ, मम्मी बाहर जाएगी.
अरे मैं मोबाइल.
चलिए बेटा नहाने.
ओके.
ओके चलिए, गुड गर्ल ना मेरी. हम लोग चलिए, आइए, पकड़ो मम्मा का हाथ, पकड़ो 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 हाथ. कुट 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 कुट.
ए, हम लोग घोड़ा आया घोड़ा घोड़ा आया करेंगे. देखिए देखिए देखिए, आप ऐसे कीजिए, देखिए, घोड़ा आया घोड़ा आया घोड़ा आया घोड़ा आया घोड़ा आया. एक बार एक बार, आया घोड़ा आया घोड़ा आया घोड़ा आया. तिची वरती जाऊनच देत नाही तिला, आधीच इतकं हसू येतं. घोडा आया घोडा आया घोडा आया, गद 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 घोडा आया घोडा आया घोडा आया, गद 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 गद. चलो.
कैसे तुमने मारा था?
हां, तर इकडे झाली आहे लाडूची आंघोळ, हो की नाही? हो. चला आता लाडूला रेडी करते मी. तर इकडे लाडू झाली आहे रेडी. लाडो, तू झोप थोडा वेळ तिथे, आराम कर. मी फटाफट आंघोळ करून येते बेटा.
ये देखो मम्मा, ये देखो, ये
क्या है वो? क्या है वो?
ये ऑक्टोपस है।
ऑक्टोपस.
हाँ, ऑक्टोपस
अगो बाई, ऑक्टोपस तुम्हाला माहिती आहे का? असंच असतंय त्याची.
ऑक्टोपस ऐसे ही छुपता है पानी में।
ऐसे पानी में चलता है? कैसे ऐसे चलता है?
हाँ, और शार्क मछली इसको खा लेता है, इसको
किसको खाता है? कौन खाता है?
शार्क मछली।
शार्क मछली.
हाँ
ओ, ऑक्टोपस खा लेता है.
हाँ, टाटा।
चला बेटा, तिथे झोप तू थोडा वेळ, मी आंघोळ करून येते फटाफट, मग जायचंय थोडं बाहेर. हां, तू इथे आराम कर बेटा.
मम्मी को मम्मा घूमने में क्या रहता है?
हाँ,
घूमने में क्या रहता है?
घूमने मम्मा जाएगी, आप नहीं जाएगी आज.
मैं तो जाऊंगी।
मम्मा जाएगी, आप पापा के पास रहोगी. आप आपको जाना है?
हाँ
आपको मम्मा अच्छी लगती है?
हाँ,
आप तो बोलती है मुझे पापा अच्छे लगते हैं.
मेरी मम्मी अच्छी लगती है।
ओ, आता <laughs> लय मतलब ये. <laughs> आता मम्मी चालली ना फिरायला. हो, मग आता मम्मी चांगली वाटते का तुला? अभी मम्मी अच्छी लगती है आपको? झूठ मूठ का आंसू है आपका.
हाँ
हो, झूठ मूठ का आंसू है, हम जानते हैं.
हाँ,
अभी पापा आ जाएंगे तो बोलेगी मैं तो पापा की बेटी हूँ. हाँ, किसकी बेटी हो आप?
मम्मी की।
<laughs> ले खोटारडी है. <laughs>
मैं तो बड़ा आंसू निकालती हूँ, मैं छोटा बड़ा आंसू निकालती हूँ।
और क्या छोटा वाला आंसू निकाल रही हो? अगो भैया, आंसू आ गए, देखिए आंसू निकल रहे हैं, देखिए आंसू, आंसू निकल गया.
हाँ हाँ,
बाप रे, झूठा है या सच्चे सच्ची है?
हम्म।
झूठ आंसू. थोडंसं आयब्रो करते, आज आहे पार्टी. बघा नाकातली पण चेंज केली.
तर हे बघा, ही जी नेलपेंट आहे ना, ही खूप छान आहे. मी ही इकडे घेतली आहे मॉलला. तर हे नेलपेंट लावते मी. हुआ, हाथ नहीं लगाना क्या?
मैं मैं मम्मी हूँ.
हाँ ठीक है, आप बाहर जाइए, मेरा होने के बाद आप आपको लगा दूंगी.
तो
बाहर जाइए.
अरे तुम ला दो, मैं मम्मी हूँ.
मैं लाडो हूँ और आप मम्मी हो.
हाँ.
तो क्या करोगे आप? नहीं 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 नहीं, नहीं गिर जाएगा.
नहीं, मुझे नहीं पेन लगाना है, मैं मम्मी हूँ.
बाद में लगाऊंगी मैं आपको, हटिए.
मैं नहीं हटूंगी.
हाँ.
मैं नहीं हटूंगी.
हटिए हटिए बेटा. आता लावते लिपस्टिक. आणि ही जी लिपस्टिक मी तुम्हाला दाखवली ना काल, तर ही ना पाच लेडीजने घेतलेली आहे माझ्या लिंकद्वारे, ते मला माहिती पडतं म्हणजे. तर पाच ताईंनी घेतलेली आहे. Thank you ताई. चला आता मी लावते. बाय करा लवकर जाऊन, मस्त आहे खरंच. चला, हे वाले इयरिंग्स घालते मी, हे बघा. हॅलो, शुभ सकाळ, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर आता मी झाली आहे रेडी, पण मला असं वाटतंय लिपस्टिक आहे ना ती लास्टवालीच लावा, ब्राऊन कलरची, ही जरा डार्क वाटते ना. मला नक्की सांगा कमेंट करून.
मम्मा मैं भी लगा रही हूँ.
आणि हे बघा, मी आज म- मस्तपैकी हे घातलं आहे.
मम्मा मैं भी लगा रही हूँ, मैं भी लगा रही हूँ.
आ ए ठेव, घेतलं बाई, थांबा एक मिनटं, ठेव का?
तुमने इधर लगाया, मैं भी लगाऊंगी.
मैं आपको बाद में लगा दूंगी, मेरे सामान को आप हाथ नहीं लगाओगी, दीजिए. तर हॅलो, शुभ सकाळ. बोलता बोलता गेले मी, तिने घेतली माझी लिपस्टिक माझ्या डब्यातनं. मी इकडे बोलायला आले तर लावू नको.
क्या
तर कसे आहात तुम्ही? आणि मी एवढी रेडी झाली आहे आणि आयब्रो पण केला आहे. आयब्रो बघ किती छान केलं मी माझ्या, हे बघा केलं ना छान.
वाह, बहुत अच्छी थी, बहुत अच्छी थी मेरा तू, तुम तो बहुत अच्छी थी.
घरचं घरी टेन्शन नाही, सारखं सारखं पार्लरला जायचं. नाहीतर आपल्याला कुठं बाहेर जायचं असलं ना, दोन मिनटं शांत बस, आपल्याला कुठं बाहेर जायचं असलं ना मग फार प्रॉब्लेम होतो. म्हणून हे आपलं बरं आहे घरचं घरी, हो की नाही? आणि माझ्या ना तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की आज अनिता कुठे चालली आहे, तर ॲक्च्युली माझ्या ना फ्रेंडचा बर्थडे होता. तर ती बोलली आहे की साडेतीन वाजता तुम्ही सगळे रेडी राहा, मी तुम्हाला पार्टी पा म्हणजे सगळे कोण, मी आणि आणखीन एक फ्रेंड, आम्ही तिघीजणी आहोत. तर तुम्ही रेडी राहा, तुम्हाला मी देणार आहे पार्टी. आता ती कुठं घेऊन चालली आहे मला काहीही माहीत नाही आहे. म्हटली तुम्हाला सरप्राईज पार्टी आहे आणि जायचं आहे आपल्याला, तर तीन साडेतीनला रेडी राहा. त्याच्यामुळे मी लवकर आवरलं आणि लाडूला सोडून चालले आहे मी तिच्या पप्पांजवळ. <laughs> कारण की ना आता कुठं जायचं किती म्हणजे प्रॉब्लेम होईल ना तिला घेऊन जायचं म्हटल्यावर थोडंसं. आणि सगळ्या आहे ना आपले आपले मुलं घरी ठेवणार आहे, कारण की सगळ्यांचे मिस्टरांची आज सुट्टी आहे. <laughs> सॅटर्डे ना सगळ्यांचे मिस्टरांची आज सुट्टी आहे इथे, त्याच्यामुळे सगळे पोरं सांभाळणार आहे ना, आम्ही बायका फिरायला जाणार. <laughs> तर चला बघूया कुठं जातो, काय करतो, काय नाही काय नाही, सगळं मी तुमच्यासोबत शेअर करेल. आणि आवरते, अजून मला आवरायचे केस वगैरे विंचरायचे आहे. चला फटाफट रेडी होते आणि मी निघते.
मम्मा कौन है?
हिला जेवण घातलं, हिला सांगते पाप, आता हिला झोपवते आणि मग मी निघते. चला.
नाही ऐकणार ही पोरगी, खरंच ना नाही ऐकणार लावल्याशिवाय.
हमारे आना मीटिंग नहीं था तो.
हाँ, आईने में देखने दो. हुआ हुआ.
अच्छा का अच्छा का गया पर.
ढक्कन इधर है.
Thank you.
हाँ, बहुत सुंदर लग रही हो, दीजिए.
अब अब कादर भी.
हे जुनी आहे.
अब मैं मैं सुंदर दिखूंगी, सब हमारे वहाँ पढ़ेंगे, सबसे हमारे हमारे सब लोग दिखेंगे और वह
बघा आता आयब्रो पेन्सिल घेतली तिने.
सुंदर दिखूंगी मैं, सब हमारे देखेंगे.
सुंदर दिखूंगी, सब मुझे देखेंगे. ऐकलं का? मैं भी सुंदर दिखूंगी, सब मुझे देखेंगे. ते कुठं लावायचं?
इधर.
कहाँ लगाने का वो?
इधर इधर.
लगा लिए, जल्दी से लगा के दीजिए मम्मा को.
इधर इधर थकान.
चलिए, ढक्कन दीजिए जल्दी से.
Thank you.
हाँ, welcome.
Welcome.
हे
One two one two three.
हां,
मैं कितनी सुंदर दिख रही हूँ.
अगं बाई, खरंच लय छान दिसतीये. दे चल. होय, हो गया हो गया हो गया, दीजिए दीजिए. जाओ पप्पा को दिखाइए आपका फेस, जाइए पापा को दिखाइए, जाइए. तर हे बघा, मी झाली आहे रेडी आणि कशी दिसते नक्की सांगा. ऐका ना, लाडोला ना आठ ते दहा चम्मच दूध पा पाजायचं आहे आणि डायपर चेंज करून झोपल ती सकाळी उठली लवकर. चला आता मी निघते आहे, जाऊ का? नवऱ्याने घेतलेली बॅग घेऊन चालले आहे बघा फिरायला. <laughs> नवरा असतोय. नीट सांभाळा तिला, पडून देऊ नका आणि तिला ना आता दूध वगैरे पाजून ना झोपी लावा, ठीक आहे. लाडूला त्या रूममध्ये घेऊन गेली, लाडू मला निघूनच देत नाहीये. ऐका ना, ती बघती मला. साहिल, तिला तुझ्या रूममध्ये घेऊन जा, नादी लाव तिला. चला, सगळ्या म खाली येऊन थांबल्या आहे मैत्रिणी माझ्या. आता बघूया कुठं नेतात, काय कुठं जायचं, मला काहीच माहिती नाहीये. बघू चला. <laughs>
ये करना शुरू हो गई. आ गया.
पीछे ही बैठेंगे ना?
हाँ.
चलिए.
हाँ.
है चेंज?
है, चेंज भी रखा है मैंने, कैश भी है।
ऑनलाइन भी है। क्योंकि फिर एक ही करेगा ना, जितना होगा फिर तुम। मैंने गैस बंद कर दिया, सिलेंडर अम्मी इधर बाहर की तरफ लाके मैंने पानी डाला, आवाज़ आई शू।
तर बघा, आम्ही आलो आहे सिटी सेंटर टू कोलकाता. ते बघा ना किती छान वाटते. हे बघा, माझ्या फ्रेंड्स आहेत बघा.
वही तो तो यही तो मेरे हस्बैंड कहते हैं कि जो दिखा रहे थे तुम वही तो लो. अब वो तो खींचना शुरू करते हैं.
ऊपर घूम के आएंगे पहले. चलिए. हे बघा किती छान मॉल आहे बघा. ह्या कोलकातामधला हा खूप भा- मस्त मॉल आहे सिटी सेंटर टू.
बहनों के साथ आती है या फिर
बघा. चल, मजे करेंगे, मजे करेंगे, पार्टी करेंगे, पार्टी करेंगे.
उसी मूड फ्रेश करने.
हे बघा, मी घेतला आहे.
बहुत गर्म है यार, मुझे इतना गर्म खाने में मजा नहीं आता है.
ये व्हेज है ना?
दोनों ही.
मी आले आहे कोल्ड्रिंक. ट्रॉफी, सर्वांना ट्रॉफी आहे ना.
Next sixteen to eighteen years की horse.
Riddick Chowdhury, red corner, Zeus Ray, Zeus Ray, red corner. तर इकडे बघा, मस्त मी करते शॉपिंग. बघा, मी हे घेतलं आहे लाडूसाठी. तर झाली आहे आमची शॉपिंग. चला, हुआ.
हाँ, चलिए.
चलिए. आता वाजले आहे रात्रीचे आठ आणि लाडूच्या पप्पांचा फोन आलेला, पण आता आम्ही अजून फिरतोय, चाललोय आता घरी. हे बघा, लाइटिंग लावली आहे संध्याकाळची. ती बज गए ना अभी साडेआठ. तर जस्ट आत्ता मी घरी आली आहे आणि आता वाजले आहे साडेआठ आणि मी काय घेतलं आहे लाडूसाठी फक्त घेतलं आहे ते दाखवते तुम्हाला. हे बघा, आता थंडी आहे ना, एक टोपी घेतली आहे आणि एक पॅन्ट घेतली आहे अशी. हे बघा.
मम्मा, मुझे भी बहुत ठंड लग रही है.
हाँ, ये आपके लिए बेटा बेटा मैंने लिया है. आणि हे असं एक शर्ट घेतला आहे, बस एवढं एकच घेतला आहे.
मम्मा, मेरा टॉफी खा गया. मम्मा, मेरा टॉफी खा गया, मुझे बहुत ठंड लग मेरा टोपी कहाँ गया?
आणि क्या?
मैं ठंड लग रही है, मेरा टोपी कहाँ गया?
लीजिए, पहन के दिखाइए टोपी.
रब्बर ठंड है.
इधर आइए, इधर आइए.
मैं मैं कब मैं नया कबाब दूँ.
<laughs> नए नए कपडा पहनाओ पहिले. दिखाई, टोपी दिखाई ना. टोपी बघा ना, किती छान दिसतीये. हे बघा. अगं माझा बच्चा ग, किती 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 किती. बघितलं का? लाडूला एक टोपी घेतली आहे आणि एक तिला मी ड्रेस घेतला आहे आणि बाकी मी काहीच नाही घेतलेलं. आणि माझ्या मैत्रिणींनी तिची बर्थडे पार्टी दिली आहे. सर्व खर्च माझ्या मैत्रिणीनेच केला आहे. नाही तर परत तुम्ही म्हणाल आणि ताई एवढी खर्च करते. मी नाही काही खर्च केला, सगळं माझ्या फ्रेंडनी केलं आहे, कारण तिला तिची पार्टी बड्डेची द्यायची होती म्हणून. आणि मी माझ्या मैत्रिणींना व्हिडिओमध्ये दाखवत नाही, कारण की त्यांना आवडत नाही ना. ते बेंगॉली आहेत. मी तुम्हाला याच्या आधी पण सांगितलं आहे की माझ्या फ्रेंड्स बेंगॉली आहेत, तर त्यांना नाही आवडत, त्याच्यामुळे मी त्यांना दाखवत नाही व्हिडिओमध्ये. आणि दुसरी गोष्ट, मला एक तुमच्याशी बोलायचं आहे. एक ताई आहे, ती मला खूप दिवसापासून छान कमेंट करायची, पण अलीकडे काय झालं मला माहिती नाही आहे. ती मला ना माझ्या मिस्टरांवरनं नेहमी कमेंट करते की मला बोलती म्हणजे की हिला खावत नाही, चांगला असून हिला टोचतं आणि अजून काय माझे म्हणजे हिला असं, हिला एवढा चांगला नवरा कसा भेटला, हिचं बॅग माझ्या बॅकग्राऊंड विष विष विषयी बोललं गेलं आहे की माझं बॅकग्राऊंड कसं आहे, काय आहे, म्हणजे दोन मुलं आहे त्यांचं असं म्हणणं आहे आणि कसं काही हे भेटलं आहे यांना, तर मुलं पण नाही आहे, काय नाही. पण मी तुम्हाला माझ्या मिस्टरांबद्दल पण बोलले आहे की त्यांचं फर्स्ट पहिल्यांदा लग्न झालेलं आहे त्यांचं, मी त्यांची सेकंड वाईफ आहे असं मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि तुमच्या सगळ्यांचं कसं आहे ना, तुम्ही फक्त इथं बघताय, आत्ता बघताय तुम्ही, पण तुम्ही माझे जे हाल झाले आहे, म्हणजे जो मागचा काळ आहे ना, तो तुम्हाला कधी यूट्यूबला दिसलेला नाही आहे. पण मी माझ्या पार्ट वन टू थ्रीमध्ये मी सगळं सांगितलेलं आहे की माझ्या लाईफमध्ये काय झालं आहे, मी कसा स्ट्रगल केला आहे, कशी इथं आली आहे आणि आत्ता सध्या मी कशी राहते. बघा, चांगलं जर आपण विचार केला ना तर चांगलंच होतं. मी नेहमी चांगले विचार ठेवले, त्याच्यामुळे देवाने माझं चांगलं केलं आहे. आणि मी कधीच दुसऱ्यावर जळत नाही. दुसऱ्यावर आपण जळवलो ना आणि दुसऱ्याबद्दल खराब खराब जर बोललो, दुसऱ्यांबद्दल जर वाईट बोललो, तर देव आपलं कधीच चांगलं करत नाही. त्याच्यामुळे मी माझे विचार जे आहे ना ते नेहमी चांगले ठेवले आहे. आणि माझ्या मिस्टरांना माझे विचार आवडतात. त्यांना माहिती की मी कोणत्या विचाराची आहे आणि मी कशी मुलगी आहे, माझ्या मिस्टरांना माहिती. त्याच्यामुळे ना ते मला कधीच दुखवत नाही किंवा काय नाही. माझी एकच जी प्रॉब्लेम आहे ती तुम्हाला मी शेअर केली आहे आणि ते फक्त माझ्या मुलांचं आहे. त्यांना मला सेट करणं गरजेचं आहे. ती माझी मुलं आहे आणि त्याच्यामुळे मी पुण्यात जाणार आहे. हे तुम्हाला मी सगळ्यांना माझं सगळं काही माहिती आहे. त्यात पण तुम्हाला खोटं वाटतं की ही जाणार नाही पुण्याला, असं तसं तुम्हाला सगळं खोटं वाटतं. आता त्याला मी काय करू? तुम्हाला खोटं वाटतं. मी जेव्हा जाईल ना तेव्हा व्हिडिओ पण टाकन. आता मी तुम्हाला बोलले होते, आता दोनच मिनटं थांबा, तुम्हाला दाखवते. मी तुम्हाला बोलले होते ना मला गावाला जायचं आहे, माझ्या आईवडील तब्येत नाही, तर तुम्हाला एक मिनटं एक दाखवते बघा. हे बघा, इथं बॅग पडलेली दिसली का? ही एक बॅग आणि इथं एक बॅग दिसली का? दोन बॅगा.
बघा, तर ह्या दोन बॅग इथं ठेवलेल्या आहे आणून, की मला माझे कागदपत्र आहे किंवा काय आहे किंवा कोणते कपडे न्यायचे, कसं काय सगळं व्यवस्थित एका ठिकाणी म्हटलं आपण आपलं निवांत करून ठेवू. कधी मला जावं लागेल मला काही माहीत नाही. मी तुम्हाला हे पण बोलले होते ना, मी कसं आहे ना माझ्या व्हिडिओमध्ये जे बोलते ना मी तेच असतं. मी तुम्हाला बोलले होते की लाडूच्या टेस्ट करायच्या आहे एक महिन्यापूर्वी, मी तुम्हाला सांगितलं होतं ना, आणि आम्हाला अपॉइंट भेटली तर मी तुम्हाला लगेच बोलले की आम्हाला अपॉइंट भेटली. काल आम्ही गेलो, टेस्ट झाले, पण त्याचे रिपोर्ट्स आहे ना उद्या भेटणार आहे. तीन दिवसांनी सांगितलं होतं रिपोर्ट देतील म्हणून, तर उद्या रिपोर्ट भेटतील. कालच गेलतो ना आम्ही. आणि तर प्लीज असं निगेटिव्ह कमेंट तुम्ही करू नका. तुम्हाला नाही आवडत ना तुम्ही नका बघू माझे व्हिडिओ, पण मला ना निगेटिव्ह कमेंट्स करू नका, चांगलं नाही वाटत असं. आणि प्रत्येक वेळेस की तुझं सेकंड मॅरेज आहे आणि तुला एवढी मोठी दोन मुलं होती आणि तुला काय गरज आहे नवरा करायची, हे सगळं ना चा चांगलं वाटत नाही अहो. जे झालं ते झालं, तुम्ही चांगला विचार करा ना की बरं झालं ना हिचं सेकंड मॅरेज झालं, की हिला ही कशी राहिली असते. तुम्ही मला माझी तुमची लहान बहीण म्हणून समजा आणि मला छान छान कमेंट करा, मला वाईट कमेंट नका करू मला तुम्ही. लोकांचं कसं असतं ना, लोकं कुठूनच जगून देत नाही. आजच्या जगा आत्तासुद्धा अशीच कंडिशन आहे की एक बाई दुसऱ्या बाईवर जळती. आजही तसंच चालू आहे की एक बाई दुसऱ्यावर जळती. आणि माझं कसं असतं ना, मला तुमच्याकडनं काही गोष्टी, आता मी पिझ्झा खाल्ला, मी लपवला असता, पण मी नाही तशी हो. मी आहे ते तुम्हाला दाखवलं, मी का लपून ठेवू. हा मी गेले आज पार्टीला, तुम्हाला सांगितलं हो मी पार्टीला गेलते, व्हिडिओ बनवला छानपैकी तुमच्यासमोर सादर केला मी व्हिडिओ. तर असं त्या त्या ताईंनी अशी कमेंट केली मला ना, इतकं ते दोन चार दिवसापासून ना मला खटकलं आहे की माझा बॅग काय माझा बॅकग्राऊंड आहे, दोन मुलं आहे हाच माझा बॅकग्राऊंड आहे ना. उलटं चांगलं म्हणा ना तुम्ही की बाई किती छान, एका कुठल्या तरी बाईचं चांगलं झालं. आता बाहेरची दुनिया किती डेंजर आहे, एक तर बाई माणूस राहू शकत नाही. बरं झालं देवाने हिचं चांगलं केलं, हिला दोन मुलं होती, इतका छान नवरा भेटला, तुला ॲक्से ॲक्सेप्ट केलं, छानपैकी ठेवतं. अशा कमेंट पण आहे बरं का मला. जे चांगल्या विचाराच्या ताई आहेत, ज्या माझ्या सबस्क्रायबर आहेत, ज्या चांगल्या विचाराच्या आहेत ना, त्यांनी बोललं आहे की बाई खरंच तू लग्न केलं ना अनिता, खरंच खूप छान झालं, खूप छान वाटतं तुला बघून, असं बोलणारे पण आहे. पण निगेटिव्ह बोलणारे सुद्धा अशा ताई आहेत ना की काय बोलू मी, मला ना समजतच नाही ते असं बोलतात ना. म्हणजे त्यांना आपण जेव्हा असं कमेंट करतो, आता तुम्ही माझी लाईफ बघितली आहे, तुम्ही जेव्हा मला कमेंट करतो तुम्हाला जरा पण काही वाटत नाही का हो की आपण काय कमेंट करतोय आणि ती पण मला करताय तुम्ही अशी कमेंट. मी तुमच्यासमोर अशी पाण्यासारखी स्वच्छ माझी लाईफ मांडली आहे, जे आहे ते आहे ते मांडलं आहे तुमच्यासमोर. तुम्ही जाऊन बघा, माझे पार्ट पाच बघितले का, त्याच्यानंतर तुमच्या डोक्यात येईल की माझी लाईफ काय होती आणि मी कशी इथं आली आहे आणि कसं माझ्या नवऱ्याने मला ॲक्सेप्ट केलं आहे.
काहीतरी असेल म्हणून त्यांनी मला ॲक्सेप्ट केलं ना. आणि तुम्हाला सगळ्यांना ऐकायचं आहे की माझं हे लग्न कसं झालं, माझे मिस्टर मला कुठे भेटले आणि काय.
फिर से आ गई।
तर मी तुम्हाला ह्यावर ना एक व्हिडिओ बनवन आणि मी तुम्हाला सगळं काही सांगल की आमचं मॅरेज कसं झालं, आम्ही कुठे भेटलो, काय झालं काय नाही. मग यांच्या पहिली बायको कुठलची होती, माझ्या मिस्टरांची जी पहिली बायको होती ती कुठं होती, ती कसं झालं काय झालं, मग माझे मिस्टर बाहेर, म्हणजे सगळं सगळ्या गोष्टी ना मी एक व्हिडिओ बनवन आणि तुमच्यासोबत मग मी तो शेअर करेल. हो, तुम्हाला खरं सांगते, जेव्हा आपण ना एखाद्याची निगेटिव्ह कमेंट वाचतो ना तर मग ते डोक्यात ना असं दिवस चांगला जात नाही मग, आणि व्हिडिओ बनवायची इच्छा नाही होत त्याच्यामुळं मग असं होतं निगेटिव्ह कमेंट वाचल्यावर. खरं सांगते, त्रास होता हो, की असं वाटतं की आपण एवढं स्वच्छ मनाने सगळं सगळं सांगतो आणि लोकं त्याचा गैरफायदा घेतात असं वाटतं मग. त्याच्यामुळे ना चांगलं बोला. आणि चला मग आजचा व्हिडिओ इथे स्टॉप करते मी, ठीक आहे. आणि आज खूप एन्जॉय केला मी, आणि एन्जॉय केला तर एन्जॉय केला मी तुम्हाला सांगितलं आहे, ठीक आहे. चला मग बाय बाय बोला लाडो, बाय.
बाय.
लाडो नाही येत आता, पहिले पळत पळत यायची ना, आता येतच नाही ती बोलायला बाय बाय, कारण तुम्ही निगेटिव्ह कमेंट करता, माझ्या लाडोला सगळं कळतं. निगेटिव्ह ताई, निगेटिव्ह कमेंट करते ताई, त्याच्यामुळे माझे लाडो पण येत नाही बोलायला.
मैं फिर से आ गई।
हो ना, तर हो ना बाळा, हा ना.
हाँ, मैंने सारा खा लिया ये।
चला मग बाय, धपाधप शेअर करा.
मैंने सारा एप्पल खा लिया।
ॲपल खा लिया, very good very good very good.
हाँ।
Apple सब खा लिया, पापाने ॲपल दिया था. माझ्या नवऱ्याने तिला खूप छान सांभाळलं आहे. <laughs> आणि पहिल्यांदा एवढं चार तास मी तिला सोडून गेले होते आज लाडोला. तर चला मग बाय बाय बाय.